Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात भाजपच्या कार्यकर्त्यांनी पालिकेवर धडक धूळफेक मोर्चा काढलाय. युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थित भाजप कार्यकर्त्यांनी प्रशासन हादरून सोडलंय. युवा नेते पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली पालिकेवर हा धूळफेक मोर्चा काढण्यात आलाय. विटा शहरातील स्वच्छतेच्या प्रश्नावरून पालिकेच्या निष्क्रिय कारभाराविरोधात हा धडक मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी कचऱ्याचा हार पालिकेला घालून जोरदार निषेध केलाय. महिलांसह भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शहर दणाणून सोडलंय. कुणाच्या तरी मर्जीने पालिका चालत नाही हे प्रशासनाने लक्षात घ्यावे. कुणाचे चमचे दादागिरी करून काम करत नसतील तर त्यांचा देखील बंदोबस्त प्रशासनाने करावा. विट्यात भरपूर राजकारण होतंय, त्यामुळे तुम्ही त्यापासून लांब राहा, असे सांगत युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी मुख्याधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
तर युवा नेते पंकज दबडे यांनी यावेळी आमदार सुहास बाबर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. आमदारांनी जनता दरबार घेतला, त्यामध्ये त्यांचेच दोनशे कार्यकर्ते होते, जनता नव्हतीच, असा घणाघात करत युवा नेते पंकज दबडे यांनी आमदार सुहास बाबर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. यावेळी विट्याच्या मुख्याधिकाऱ्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांच्या मागण्या तातडीने पूर्ण करण्याचे आश्वासन दिलंय.
घाण काढणारे ठेकेदार म्हणजे आता मला बोलू नये पुन्हा तर एखादे चमचे आणि ते चमचे या महापालिकेमध्ये जर दादागिरी करून जर कामच करत नसतील तर या चमच्याचा बंदोबस्त तुम्ही जर करत नसला तर आम्ही करू.
म्हणजे जे जनता दरबार घेतला मागच्या आमदारांनी, आता मागच्या पंधरा वर्षा पाठीमागं, त्या जनता दरबारात लोकांच्या समस्या काही केल्या नाही. त्या तिथं फक्त स्ट्रीटलाईट कोणाला पाहिजे, सत्तर हजार स्ट्रीटलाईटचा ह्यांचं कार्यकर्ते फिरून स्ट्रीटलाईटचं काम बघितलं. दरबारात ह्यांचीच दोनशे कार्यकर्ते, जनता नाहीच दरबारात त्या. आणि तिथं काय बघतो करतो, काय चाललंय काय नाही, त्यांना जर घ्यायचंय दरबार घ्यायचा आहे तर त्यांनी घेतला पाहिजे, स्वच्छतेविषयी घेतला पाहिजे, आरोग्याच्या विषयी घेतला पाहिजे, कचरा उचलत नाही त्याविषयी घेतला पाहिजे त्यांनी.
निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय?
विटा नगरपालिकेच्या निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? विटा नगरपालिकेच्या निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? विटा शहरातील स्वच्छता, विटा शहरातील स्वच्छता.
आज आपल्या विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेवर धुळफेक मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, संदीप तात्या ठोंबरे, माझे सहकारी मित्र पंकजभाई दबडे, करण जाधव, माणिक शेख आणि सर्व सहकारी. खरं तर जिल्ह्यात आणि देशात गाजावाजा असलेली नगरपंचायत, नगरपालिका आणि आम्ही एक नंबर घेतलाय म्हणून आपण खरं तर मिरवतोय. आणि जर बघितलं असलं तर शहराच्या कुठल्या चार भागामध्ये जर आपण काम केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून जर तुम्ही देशामध्ये नंबर घेत असेल तर फार फार दुर्दैवी आहे. या शहरामध्ये गटाराचा प्रश्न तर जर तुम्ही बघितला, माझी प्रशासनाला सांगणं आहे, समज आहे, अरे तुम्ही खाली गेला पाहिजे, एशीतून खाली गेला पाहिजे, तुम्ही गावातल्या उपनगरामध्ये गेला पाहिजे, मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. नाहीतर तुम्हाला ह्या दादाचा फोन आला की येस आणि त्या दादाचा फोन आला की येस, पुढची तुम्ही सोडली पाहिजे. कुठंतरी हा विटा शहर चांगल्या पद्धतीनं आपल्याला देशामध्ये एक नंबर आहे तर अजून आपण आलं पाहिजे आणि मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल तो भोसले कोण अधिकारी आहे तो जर मला माहीत नाही, जर तुमचं कर्मचारी जर उद्धट उत्तर देत असतील तर एक दिवस आमच्याकडं प्रशासन चालवायची तुम्ही संधी द्या, आम्ही नाळ ठोकून त्यांना सल्ल करू. आमच्यात तेवढी ताकद आहे. आज इथं जनता आले, आमच्या माता माऊल्या बघितलं असेल, विट्यामध्ये पहिला मोर्चा निघतोय आणि ही खरं तर प्रशासनाला जाग आली पाहिजे. मला वाटतंय कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी मर्जीनं ही नगरपालिका चालत नाही. ही नगरपालिका जनतेच्या ह्याच्यामधून चालली पाहिजे. तुम्ही जनतेचं सेवक आहात, तुम्ही कुणाच्या तरी मसरावलं गडी नव्हे, ही तुम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही जनता कर भरतो आणि त्यामुळे तुम्हाला पगार मिळतो. तुम्हाला आता बघायला मला सांगतो, उपनगरामध्ये बरेच प्रश्न आहेत. हे मोकाट कुत्रे असू द्या, तुम्हाला सांगतो गटर आहेत, अनेक शासकीय लोकांना मला वाटतं घरकुल सुद्धा बऱ्याच ठिकाणी मिळत नाहीत. आणि ह्या जर अशा जर परिस्थितीमध्ये तुम्ही नुसतं एक नंबर म्हणून आवाज जर मिळवत असला, तुमच्या विनंतीला मान देऊन भयानी आंदोलन मागचं पुढे घेतलं होतं, हे तुम्हाला पण माहीत आहे. आम्हाला पण वाटतं की या शहराचा विकास व्हावा. घाण काढणारे ठेकेदार म्हणजे आता मला बोलू नये, कोणा तर एखादे चमचे आणि ते चमचे या महापालिकेमध्ये जर दादागिरी करून जर कामच करत नसतील तर या चमच्याचा बंदोबस्त तुम्ही जर करत नसला तर आम्ही करू आहे, तुम्हाला मी विनंती करतो. आणि पहिली गोष्ट, तुम्ही प्रशासन आपल्या दारी हे तुम्ही पहिलं अभियान राबवा. नाहीतर काय होतं इथं बघतोय आम्ही, कोणतरी येते ते खुर्च्याला खुर्च्या लावते, मोकाट मोकाट जनावर येण्यापेक्षा मोकाट माणसं इथं जास्त आहे ती, त्याचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे. आणि या शहराचा विकासाच्या बाबतीतला कायापलट तुम्ही केला पाहिजे. आज तुम्ही प्रशासन म्हणून एक जबाबदार अधिकारी म्हणून इथं काम करताय आणि विटा शहर हे फार चांगलं आहे आणि या शहराचं तुम्ही प्रमुख म्हणून काम करताय. इथं मोर्चा निघणं खरं तर दुर्दैव आहे, पण या माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या बंधूंनी हे मोर्चा काढला, हे प्रशासनाला जागं करण्यासाठी काढला आहे. आमचा ध्येय काय तुम्हाला बदनाम करायचं नाही, पण तुमचे जर कार्यकर्ते, तुमचे जे कर्मचारी चुकीचं काम करत असले तर त्यांना ठेचलं पाहिजे आणि त्या अशा कार्यकर्ते तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्यांना जागेवर तुम्ही सक्तीने त्याला घरी बसवलं पाहिजे. आजपासून आम्हाला वाटतं की आठ दिवसामध्ये रिझल्ट जर नाही मिळाला तर पुन्हा आम्ही आसोड मोर्चा, प्रशासनावर आसोड चालवू आणि प्रशासनाला कसं कार्यालय चालवायचं आहे हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. आज तुम्हाला या विटा शहराच्या वतीनं इथं मोर्चाला आलेला आहे. मोर्चाच्या पुढे तुम्ही सामोरं जावं, त्यांचं जे काय तुम्ही दोन शब्द बोलून जी काय त्यांची आमची मागणी आहे ती मान्य करावी. खरं तर विट्यामध्ये फार राजकारण होतंय आणि राजकारणाचा भाग म्हणून तुम्ही बाजूला जावा. इथं राहणारी लोक सत्तेतले असतील, सत्तेच्या विरोधातले असतील, पण प्रत्येकाचं काम करायची जबाबदारी तुमची आहे आणि ती जबाबदारी तुम्ही सी ओ म्हणून पार पाडताना आम्ही आज सांगतोय, कोणी जर आलं तर बघतोय आम्ही पोलीस स्टेशनवर एवढा मोठा प्रचंड दबाव असतोय, तुमच्यावर एवढा मोठा दबाव आहे. अरे तुम्ही शाळा शिकला स्वतः, तुम्ही पुस्तकं स्वतः वाचली, तुमच्या आई बापाने तुम्हाला शाळा शिकवली तेव्हा तुम्ही असल्या मोठ्या पदावर गेलाय. ही मला प्रत्येक अधिकाऱ्याला सांगायचं आहे. हे पुढारी कोण आठवी नववी दहावी पुढारी शिकला की तुम्हाला सांगतोय असं कर तसं कर. तुम्ही प्रशासन तुमच्या पद्धतीने चालावं ही तुम्हाला मी समज देतोय. आणि आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एवढ्या उन्हाचं आणि एवढ्या ह्याच्यात गरमीत माझ्या माता भगिनी, खरं तर विटा शहरामध्ये महिला बाहेर पडणं ही फार मोठी काळाची गरज होती आणि आज आपल्या महिला बाहेर पडलेत. महिलांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथंच मी थांबतो.
आज विट्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेवर धुळफेक आंदोलन आम्ही केलेलं आहे. कारण धुळफेक आंदोलन करण्याचं ह्या मागचं कारण असं आहे की विट्यातील जनतेच्या डोळ्यात धूळ फेकली जात आहे. स्वच्छतेच्या नावाखाली स्वच्छते पुसून चालू आहे. लोकांच्या बऱ्याच समस्या येत्या. विट्यात राहायला आहे शाहूनगरला, आमच्या भागात अशी समस्या आहे, घंटा गाडी वेळ देत नाही, घंटागाडी टायमिंग नाही, कधी सकाळी येते, कधी दुपारी येते, कधी संध्याकाळी येते. घंटागाडीचं नियोजन फसलेलं आहे. दुसरा विषय आहे की जे गटर आहेत, गटर स्वच्छ केले जात नाहीत किंवा गटरातली घाण काढली आठ आठ दिवस नगरपालिकेची वाहनं जिथे कचरा गोळा करत जात नाहीत, तो कचरा परत असताना गटरात पडतोय, परत गटर चॉकअप होते. तिसरा विषय आहे की रस्त्याकडलं जे गवत उगवते ते गवत अजिबात कर्मचारी काढत नाहीत. आम्ही फोन लागतो करा साहेबांना, साहेब असा असा एरिया घाण आहे, स्वच्छ करा इथला. चौथा विषय असा आहे की मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त नगरपालिका प्रशासन करत नाही, लसीकरण करत नाही किंवा त्यांचा जो ठेका आहे धरायचा तो काहीही हालचाल दिसत नाही केलेली. औषधाच्या विषयात औषध मी बरंच बंद झालं, औषध फवारणी केलेली बघितलीच नाही आतापर्यंत. असं दिसतंय की मला ह्या दोन वर्षात औषध फवारणी केलेलीच नाही. किंवा जी फॉगची मशीन आहे मच्छर पळवण्यासाठी, ती मशीन सुद्धा बंद ठेवल्या, त्याचा वापर अजिबात करत नाहीत. आणि सगळं बघितलं आम्हाला लक्षात असं आलं की स्वच्छता कर्मचाऱ्याची कपात केल्या, यांची वाहनं सुद्धा कमी केली, कारण त्यामुळे हे सगळं अवस्था झाल्या, विटा शहरात बिकट अवस्था झाल्या. त्यासाठी मुख्याधिकारी साहेब विनंती आहे, साहेब तुम्ही लक्ष देऊन पुढं कर्मचारी वाढ लोकांची स्वच्छतेची अडचणी संपवलं पाहिजे तुम्ही. असा विषय आहे की पावसाच्या अगोदर साहेब तुम्ही रस्त्या विट्यातील गटर रस्ते साफ करून घेतले पाहिजे. तुम्हाला भेटलो का त्याविषयी. आता ह्यात आता थोडं राजकारणाविषयी बोलतो. तिथे जे राजकारण चालू आहे म्हणजे जे जनता दरबार घेतला मागच्या आमदारांनी, आता मागच्या पंधरा वर्ष पाठीमागं, त्या जनता दरबारात लोकांच्या समस्या काही केल्या नाही. त्या तिथं फक्त स्ट्रीटलाईट कोणाला पाहिजे, सत्तर हजार स्ट्रीटलाईटचा ह्यांचं कार्यकर्ते फिरून स्ट्रीटलाईटचं काम बघितलं. दरबारात ह्यांचीच दोनशे कार्यकर्ते, जनता नाहीच दरबारात त्या. आणि तिथं काय बघतो करतो, काय चाललंय काय नाही. त्यांना जर घ्यायचंय दरबार घ्यायचा आहे तर त्यांनी घेतला पाहिजे, स्वच्छतेविषयी घेतला पाहिजे, आरोग्याच्या विषयी घेतला पाहिजे, कचरा उचलत नाही त्याविषयी घेतला पाहिजे. त्यांनी तुम्हाला काम करा, तुम्ही काम करून दावा. सोशल मीडिया तुम्ही हे करून नका, लोकांना फोटो टाकून तुम्ही बोलवून लोकांना बोलू नका तुम्ही. इथं शेठ ह्या जनता दरबार परिस्थिती अशी आहे की राजा बोले दल हाले, नुसतं हे सांगायचं, नुसतं अधिकारी मान हलू तिथे काही लोकांची कामं होत नाहीत.
आता राष्ट्रपती महोदयांनी विटा नगरपालिकेला पहिल्या क्रमांकाला बक्षीस दिलं होतं. आज आम्ही विटा नगरपालिकेला आमच्या वतीनं एक भेट दिल्या, कचऱ्याचा हार आणला आम्ही, तो खाली आम्ही आमच्या गेटला बांधणार आहे. कारण ह्यांनी हा बदल केलाच पाहिजे. सीओ साहेब, तुम्ही ठेकेदारांना करू नका, तुमच्या दबावाला आम्हाला सांगा. मला वरून फोन येतो नगर विकासातनं, आमचे नेते देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, ते सगळं बंद करतो आम्ही. तुम्ही तुम्ही लोकांच्या काम करून घेतली पाहिजे, तुम्ही कोणाला दबावाला बळी पडू नका. कारण जर आम्हाला दिसते सांगतो लोक तुम्ही दबावाला बळी पडताय, तुम्हाला काय तुमच्या पाठी आमच्या ठाम उभा आहे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत दादा, जिल्ह्याचे पालक, त्यांच्या आम्ही कानावर घालणार काय गोष्टी. इथं सगळा बोकड चालू आहे, इथं लोकांची कामं होत नाहीत. आणि ह्यानंतर तुम्ही तुमच्या कारभारात बदल केला पाहिजे, ठेकेदाराकडून तुम्ही तुमची कामं करून घेतली पाहिजे. ती नाही घेतल्या यापेक्षा पुढची तीव्र आंदोलन आम्ही करूच, हा आमचा इशारा आहे आजचा.
इतके घाण, अं, एक दोन वर्षापूर्वी एवढं ग- भारतात नंबर नंबर आपल्या विटा शहराच्या स्वच्छतामध्ये आला होता, पण अशी दुर्दशा त्या घरकुलची झाली आहे की जेणेकरून महिना महिना गटर उपसायला गाडी अं, कर्मचारी येत नाहीत, कचऱ्याची गाडी दिवसाआड येते. आता एक दोन तीन दिवस झाले रोज रेग्युलर यायला लागले. कचरा कुंडी आहे तिथे एवढा कचरा साचला जातो, तो कचरा उचलला जात नाही. माझी एवढी विनंती आहे की घरकुल आहे म्हणून काय अं, तुम्ही अं, त्यांना काय वाईट टाकता का? त्यांना काय मन वगैरे काय नसतंय का? स्वच्छता झाली पाहिजे. लहान लहान मुलं आहेत तिथं, आजारी पडतात, मच्छर इतके झालेत का नाही, खूप मच्छर झालेत तिथं. माझी एवढी शिवसाहेबांना विनंती आहे की अ, स्वच्छ घरकुलसाठी जरा त्यांनी वैयक्तिक लक्ष द्यावं आणि स्वच्छता करून घ्यावी.
विटा शहरामध्ये जी अस्वच्छता आहे या संदर्भामध्ये या विटा शहरातील अनेक महिला, पुरुष आणि उपनगरांच्या मध्ये राहणाऱ्या काही लोकांनी आम्हाला येऊन भेटून सांगितलं की विटा शहरामध्ये आमचं कोण ऐकत नाही, प्रशासन आमचं ऐकत नाही, कुणाला सांगायला गेलं तर कोण ऐकत नाही, एखाद्या ड्रायव्हरला सांगितलं तर आमचं कोण ऐकत नाही. आणि ज्या घंटा गाड्या येतात कचऱ्या घेऊन जायला त्या फक्त रूट मेंटेन करतायत. म्हणजे यांचा जो रूट ठरलेला आहे तो कधी पण रूट मेंटेन करायचा, म्हणजे त्याला आज काही लिमिट नाही किंवा जी वेळ घालून दिलेली आहे त्या वेळेवर त्या जात नाही. त्या अशा अनेक तक्रारी या आमच्याकडे आल्या. त्या तक्रारीची पंकज भैया दबडे यांनी आणि इथल्या विटा शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी जाऊन ह्या सगळ्या गोष्टीची खातरजमा केली आणि जी खातरजमा केली, एक बोर्ड द्या माझ्याकडे, जी खातरजमा केली त्या खातरजमा करताना जे आम्ही सांगितलं की कुत्र्यांची परिस्थिती आहे विटा शहरामध्ये, ही कुत्र्यांची परिस्थिती आहे, ही गटारींची परिस्थिती आहे, बाहेर दाखवा. या सगळ्या गोष्टी ह्या सचित्र आपल्याला दिसाव्यात, या शहराला दिसाव्यात म्हणून म्हणून या सगळ्या गोष्टी आज या बोर्डाच्या माध्यमातून आपण विटा शहरामध्ये हे केलेलं आहे. आजचा धुळफेक आंदोलन जे आहे या आंदोलनाच्या निमित्तानं या मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दाजीभाऊ पवार आणि सर्वच पदाधिकारी या मोर्चाला उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन विटा शहराच्या वतीने करतो. धुळफेक आंदोलन खरं तर प्रशासन या विकासाच्या नावाखाली किंवा या सगळ्या कामाच्या नावाखाली लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतंय अशा पद्धतीची भावना या विटा शहरवासियांची झालेली आहे. याचंही प्रतिकात्मक शेड आंदोलन आहे धूळफेक, की तुम्ही आमच्या डोळ्यात ही धूळफेक करू नका. तुम्ही शासनाचे सेवक म्हणून इथे काम करताय आणि इथे शासनाचे सेवक म्हणून काम करत असताना तुम्ही शासनाचे सेवक म्हणूनच काम करा, तुम्ही कुणाचे तरी सेवक म्हणून इथं काम करू नका, अशा पद्धतीची भावना घेऊन आजचा मोर्चा आहे. वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे विषय आहेत. या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या निवेदनामधल्या काही गोष्टी सुटाव्यात अशी आमची भावना होती. आज सुद्धा त्या गोष्टी काही सुटलेत का नाही त्याच्यावर बाया बोलतील, पण मी एवढं सांगतो की आजचं आंदोलन म्हणजे हे विटा शहरातील नागरिकांचा उद्रेक आहे. तुम्ही म्हणताय की इथं कुणाची तक्रारच नाही, मग ही जी सगळी माणसं आहेत या माणसांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांची खऱ्या अर्थाने इथं सोडवणूक झाली पाहिजे. आणि जर का अशा पद्धतीनं सोडवणूक नाही झाली तर इथून पुढचं आंदोलन हे साहेब आम्ही वेगळ्या पद्धतीने करणार आहे की आम्ही हे शहर देशामध्ये प्रथम आलंय, या देशामध्ये प्रथम आलेल्या शहराचे हे तालुक्यातलं विटा शहर ही आमची एक महत्वाचं ठिकाण आहे, आमची राजधानी आहे तालुक्याची, आणि या ठिकाणचं नावलौकिक हा साजेसा असला पाहिजे, तो तसा राहिला पाहिजे. या भूमिकेनं आज आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामधलं आजचं आंदोलन आहे, आम्ही सगळ्याला बोलवलं नाही, पण ज्यावेळा अशा पद्धतीने आंदोलन त्यावेळेला त्याचा निश्चितपणाने उद्रेक होईल.
आपण आपल्या सगळ्यांना माहित आहे की विटा शहर हे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. आज या सर्व लोकांच्या ज्या काही भावना आहेत, या आधी सुद्धा त्यांनी त्या पद्धतीनं आपल्याला प्रश्न मांडलेले होते. प्रशासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे घंटागाडीचं नियोजन असेल, पावसाळ्यापूर्वीची ओढा नाल्यांची स्वच्छता असेल, त्याचबरोबर ती भटक्या कुत्र्याचे लसीकरण असेल, या बाबी ह्या आधी प्रशासनानं राबवलेल्या आहेत. पावसाळ्याच्या आधी आणि ज्या पद्धतीने आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला जग ऑन ग्राउंड निश्चितपणे त्याच्यामध्ये बदल जो आहे तो झालेला दिसून येईल. धन्यवाद.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.